नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपला तळ्याचा दुसरा ब्लॉग होतोय. तर आज आम्ही पुन्हा तळ्यात तळ्यात सोडायला मासल्याना चाललो, फंटूसा आणा चाललोय. तर आता त्या मित्र आहे बोलतं, चेतनभाईचा मित्र आहे, त्याचे तलन जाऊन पागून मच्छी आणायची आहे. तर आता आम्ही निघलोय. मी घेतलेला घराचा काम करायसाठी, पण आता ताई बोलता बोलता पागाला कोण नाही, तर आम्ही चाललोय आणि चेतनदा पागाला आहे, म्हणजे आम्ही दोघजण पागाला आहे. तर आज आम्ही चाललोय त्यालाच मासले सोडायला, परत पुन्हा मासले हाणायला चालले. तर तल्यात वाटतं मोठे म्हणजे कमी मासले पडत आहेत. आज आज चालले आम्ही फंटूसा आणायला आणि आम्ही फंटूसा आणि किती आणायचे ते माहिती नाही, पण फंटूसा पकडायचे आणि मजा पण घ्यायची आहे. तर आपण त्याला आज मस्त मजा करू पागाला पण आणि फंटुसांची मजा करू. चला आलोय तर खरं. आधी कुठला तला काय काय समजलं, कंजे हंडन काय नाही आधी त्याला पण नाही माहिती काय कंचा मच्छी घेवायची आहे कायच माहिती नाही.
हा भेटल, शंभर टक्के भेटल.
काय चाललंय
काय गेला तर कॉल पण नाही करी बाबा, नंबर लागतोय का नाही तो.
हा, त्याने तर वाट लावलं त्या चैतन्य, नवरा होऊन आलाय. चला तलाव भेटू नंतर. अर्धा तास झालाय, पाऊस थांबाचा नाव घे नाही. फुकटचा सकाळचा हिवलावाला आलाय. जाम पाऊस पडतोय. हे बघा इकडे बघा, खूप पाऊस पडतोय. बहिण तर वाट लावली आणि तो त्याला काय भेटतच नाही आधीच तर आम्हाला. त्याला काय आता स्वतः उचललं नाही तर आपला खायच्या जागावर जायचा. पॉइंटर साईडला काय आता मला मच्छी काय भेटली नाही, तर आता आपण चाललोय मेन आपल्याच जागावर.
ठीक आहे, बघतो मी लावून तुला.
हे बाई काय नाही उपयोगाचं, सेटिंग वालं काय नाही उपयोगाचं.
बस चल
आता आपण जाऊ त्याला आपल्या जागेवर, त्याने बोलवलंय चला.
चल चल. ये पीस आई एवढूस पंधरा रुपये सांगते.
हा मग चला चला. फायनली पोचलोय आणि पाऊस पण जोरात लागलाय ना, हिवाळलोय,
येवाल्लाय येवाल्लाय बापा, या उपाशी आलेला आहे.
भूक पण लागलाय आणि हिवाळलोय पण. खतरनाक पाऊस लागलाय, बेकार आहे बघा. आपले लोकेशन वर आली, बेकार अवस्था. आपला सकाळचा प्लॅन पागाचा कॅन्सल होऊन आता आपले त्या जागावर आले मासली आणायला, की बोलतो मासली सोराचे आणि फंटुसा ते नंतर आपण पकडायला जायचं आहे. म्हणजे आज संध्याकाळी सहा वाजता किंवा पुढं कधी तरी, तर बघू कसा काय. पण आता आपल्याला ही मासली न्यायची आहे, कारण का आपल्याला ही पण आता मासली संपत आली, बहुतेक जणांची इथं मासली संपत आलेली आहे. तर इथं काकांना फोन केला आणि मग आलोय. आता इच्छा घेऊनच जाऊया एकदाची मासली. फंटूसा आपली काही पण भेटती नाच. तर आता मासली घेताना हिवाळलोय, कुलकुला झालाय, लय बेकार अवस्था आली, जाम मेहनत. डायरेक्ट चला तलाव, चला काय करशील. फायनली तलाव पोचलोय आणि बाई इकडं काका काढतात मासली. पण मला वाटते गर्दी जाम आहे, नंबर जास्त असते ना आज. आम्ही लय लेट येतो, सदोनीत लेट. तर आता काय करू काय ना, हिवाळी चहा मागताव काका करा चहा देता काय बघू चला. हे बघ, हे बघ, हे संपली मासली.
मग आलो असतो.
धावताव नुसतं.
आला.
कडक नाही ते.
मग
मग नुसतं हेलपडा मारत बसलास तिथं तुला कार्य मात्र अक्कल नाही, वाट लावतस.
सकाळी धावाची गरज काय? आणि आलं नागताना मना हसत हा भडव्या. हा तास घ्यायला त्या पावसाच्या ह्याच्यात.
सांगते का फुकटचा हिवलवलास.
तास काय तिथे जो बरे तिथे पोल्ट्री दिली आम्ही.
मग तुम्ही पोल्ट्री धरली, आम्ही झाड पकारला पण नाही.
पवीत पवीत येऊ आला.
छत्री हिवाळला मला ठोक शिवा द्या असेल, आम्ही स्टँडला पण थांबलो नाही.
तुम्हाला थांबा तिथे, पाऊस आला तर.
आलो अरे जुरुसा बोलू हाय कधी येईल, आला धरला इकडं वांद.
जोरूसा. दोन वेळ थांबला. सांगते चल दोन वेळ निघलो, दोन वेळ आला बोलू आता थांबूया आई सौदे बोलू.
जाऊ. काकाचा पाक भरलाय सगळं.
नंबर लागलाय.
आता एक वाजलाय आणि आता आताशी नंबर लागलाय,
मग नको आता तलावात ये डायरेक्ट. आता नको आणू.
आताशी नंबर लागलाय.
कोण आहे कोण आहे?
इकडं एकामेकाला शिव देऊन जाईना.
भेटायला का?
चेतनबाई फुल पिसाळलाय, काम तर काय नाही कार्य मात्र पण पिसाळलाय बस.
कशाला? बाबाची गाण तुझी आधी संधी जाते.
आताशी एक वाजलाय, नंबर सकाळपासून इथंच आहे.
कशाला फोन आले मला?
वाट लागलाय तुम्हाला सांगू. जाऊन जेवाचा कधी काय कधी.
आता या
बिर्याणी घ्या.
बिर्याणी घ्या मग काय जो बहिणा काय दिवस गेला
बस झाला, दिवस घालवला काय
काय बिंदास आहे काय
काय
घराचा काम सोडून आलो इथं.
सांगितलं?
हे मांडला तर नाही इथं.
हा
मांडला तर नाही हो इथं काय.
काय
मांडला तसा
मांडलाच आहे.
बिर्याणी मांडला आपण राहील.
मग
नाही नाही इथं बोल का मांडलाच नाही का? ह्यो मांडलाच आहे.
काय भेटेल
आपला आपला पण आता मंडल झाला यो.
मंडल झाला, मंडल करू नका रांडाच्या नंतर मंडल करशील लगेच.
चला आलाय नंबर काढताना आपल्यासाठी मासली.
यो आपला मंडल. आता ही एवढी पोरा पाच दहा पोरा झाली.
आणि आता बघ किती पब्लिक आहे. आणि आपला सूरज आलाय, सूरज.
बघ तिथं रोजगार मेळावा भेटतंय काय.
सूरजने जरासं वेफर आणले, म्हणजे दोन वेफर खायला भेटले तर काहीतरी पोटात बऱ्यापैकी झाला, नाही तर बहुतेक वांद झालेलं, बेकार वांद.
कोण आहे हे? रोजगार बंगला उतरले. ए अतुल म्हात्रेने बँकेत शिवायला बोलवलं सांग.
चला जेवायला बसली ती ती जेवायला बसली ना, आम्ही इकडं नाश्ता करायला बसलोय.
आम्ही पण नाश्ता करणार आज एकादशी आमची.
आम्हाला हा तलावाल्यांची एकादशी आहे, बस एवढाच आहे.
तलावला जावाचं नाही आज.
हा जेवायचं नाही, काम करायचं आहे ना तलाचा, हे एवढंच.
अंगावर घेतलाय ना.
हा अंगावर आहे, त्याला अंगावर घेतलाय ना. आता होता वेफर, आता किती वाजता भेटते ना किती वाजता नाही काय माहिती. चला साडेतीन वाजलं, साडेतीन वाजलं आणि आताशी नंबर आलाय.
आताशी नंबर आलाय सांग.
हा जेवू बिवून आणि आता आम्ही चाललोय वेफर खाऊन.
आम्ही वेफर खाली सांग, वेफर खाऊन आज आमचा उपवास.
बारा बारा आत्रांची एक आत्र झालंय, एवढी भूक लागलंय, बेकार अवस्था.
बेस्ट.
चला फायनली निघालोय पुन्हा एकदा. पहिल्यांदा मी पहिला मी चाललोय घेऊन, आणि पाठीमाग आपला संदीप दा आहे. संदीप दा संदीप दा पहिलाच आलाय. त्याला अनुभव मस्त भेटलाय, एक नंबर अनुभव भेटलाय. तर चला आपण फटाफट जाऊ. चला सांगत लयच वजन आहे, नुसता टप्पा होतोय.
तर रस्त्यावर भेटू त्याला, रस्त्यावर आपण लगेच नाही गाचा, त्यांच्यावर थांबायचं नाही. आता आपण बाईक आणलंय, बाईकवर लगेच जायचं आहे, तर आता आपण लवकर जाऊ. चला
हे ऑक्सिजन तिथं घेताना तिकडच उचल वरती उचल,
फायनली पोचलोय डायरेक्ट तलाव, माशी सोरालाच पोचलोय, कारण का वेळच नव्हता, एकदमच आलो.
सोड चल
आणि हे बघा हे मासली इकडे आहे.
सोड आणि
मला मी बी संदीप फोन यो घे मग घेतो.
घे घे म्हणून योग्य पहिले
मी कोण संदीप पेन्शा लगेच आलो. यांनी फोन केला.
ए डोका खाला माझा.
टाकलं बहुतेक.
डायरेक्ट नको बोलतो, हे बघ असं नाही, ए डायरेक्ट नको, पाणी घे त्यात,
मग हे काय
तसं नाही बा, असं घे, हे बघ असं पाणी घे.
असा असा बस
हा दे जास्त.
बस.
हा हा
तास खाल्ले कोणती कोणती बघ.
तिथं ऑक्सिजन गेला रे त्यांचा, तिथंच लिकेज झाली थोडी.
हं?
हम्म होऊ दे जरा, मॅच होऊ दे.
असं काय असतं त्या दिवशी तर डायरेक्ट सोडलं इथं.
काय पण ती हांडी फुटलेली होती ना, थोडासा मॅच करायला लागतो ना.
कोण बोलला ते बघ टाकलं तिथं काय
हं
ताट खाल्लेलं कार वरती बघ,
ना राहू दे, होऊ दे ऑक्सिजन झालं.
वरती का
ती आपल्या समजेल इथं
चला चला
ताट खाल्लेला घे वरती.
येतील का ते बाहेर.
आयला स्टॉक चांगलाच मोठा आहे रे. किती रुपये पीस?
संदीप खाली पाठी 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 पाणी घे, पाणी घे.
चल नको होतं जरा, हॅलो
हे ताट खाल्लं हाईत ते.
हे बघ
ऑक्सिजन घेतलं जातील ते,
यो यो तो बघ, तो बघ,
ना,
लय ताट झाला तो.
पीस बघ,
बघू ते समजेल ऑक्सिजन घेतल्यावर.
जाऊ दे ते खातील त्यांना.
त्या दिवशी पण असंच टाकलं आणि नंतर तयार झालं ते.
ते बघ, ते बघ, ते बघ, तो बघ, तो तो पण जगल.
यो यो हाय यो हाय. हम्म
होतील होतील तयार ते. ते लागलाय का समजत नाही.
चला फायनली दोन हंड्या सोडल्या. आता मला वाटते चार हंड्या यावरच्या बाकी आहेत. हा <laughs> कॅमेरामॅन जरा नवीन आमचा, तर चार हंड्या यावरच्या बाकी आहेत.
होईल तयार.
आणि आपले एक दोन तीन चार, चारच पीस जरा साठाल.
नाही नाही तो गेला. लॉब
तीनच गेले
तो काय काय खलती बघ,
नाही, तो झाला, तो जगला.
जाईल तो.
बघू आता जागला का नाही.
यो बघ संदीप, सिल्वर आहे.
यो काय आहे रे, सिल्वर आहे ना?
बस
हाय हाय हाय, हलवते
हाय तो जरा हाय,
हाय हाय जाईल, येईल ऑक्सिजन तो.
हलवते. हम्म. तो गेलेला आहे.
सोड त्याला खाली.
पण यो यो टाटललाय टाटललाय
हा कायच ना हलवी
काय ते
काय नाही खपला तो.
तो खाली आहे.
चला फायनली त्याला मासली सोडलेली आहे आणि ब्लॉगचा एंड इथंच करतोय आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगला.
हा हा
तो आता उघडा झालाय ना,
लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेड बॉल
आणि आता तलाचा ब्लॉग इथेच संपतात आपले.
तो ऑक्सिजन घेईल ना काही.
चला बाय आता नेक्स्ट.
इकडं बघ.